Happy Valentine day. प्रेम दिनाच्या सर्वांना सप्रेम सदिच्छा. व्हॅलेंटाईन डे दिनानिमित्त साहित्य जागर सादर करीत आहे चिऊ काऊची लव्ह स्टोरी सुश्राव्य नाट्याभिवाचन. लेखक व दिग्दर्शक प्रकाश पंडागळे, अभिवाचक स्वतः प्रकाश पंडागळे, पुष्पा पंडागळे, भरत घोडके, चेतना मोरे आणि हर्षद जाधव. ध्वनी संकलन देवेन सोनार. चला तर ऐकूया व्हॅलेंटाईन डे दिनविशेष चिऊ काऊची लव्ह स्टोरी.
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा
चिऊ, जरा बघ ग कोण आलंय ते.
काऊ, तुला कळतंय ना रे मी किचन मध्ये असते ते? माझे हात खराब असतात. मग तूच का नाही उघडत दरवाजा?
अगं, लताच्या आवाजाने मी मंत्रमुग्ध झालोय. तंद्री लागली माझी तंद्री.
जळली मेली याची तंद्री.
असं म्हणत चरफडत ती दार उघडते. दारात एक युवा युगुल उभं असतं. एका अंध महिलेने दार उघडलेलं पाहून दोघे काही न बोलता आश्चर्याने नुसते एकमेकाकडे पाहत राहतात. मग त्यातली युवती युवकाला विचारते,
अरे मार्तंडा, नक्की तीनशे पाचचीच बेल वाजवलीस ना तू?
हो हो, हे तीनशे पाचच आहे. कोण आहात तुम्ही? कोण हवंय तुम्हाला?
आम्ही रुईया कॉलेजचे विद्यार्थी आहोत. उशिरे सरांना भेटायला आलोय. उशिरे सर इथेच राहतात ना?
हो हो, बरोबर, इथेच राहतात. या ना, आत या.
असं म्हणत चिऊ दार पूर्ण उघडते व वाटेतून बाजूला सरकते. मागे वळून बेडरूमकडे तोंड करून
काऊ, तुझे विद्यार्थी आलेत रे.
आणि लगेच सोफ्याकडे बोट दाखवत,
बसा रे मुलांनो, आलेच हा मी पाणी घेऊन.
असं म्हणत चिऊ किचनमध्ये जाते. किचनमध्ये पाणी आणायला गेलेल्या चिऊच्या हालचालींकडे दोन्ही मुलं अगदी लक्षपूर्वक पाहत असतात. तेवढ्यात कार्तिक गाणं बंद करून हॉलमध्ये येतो आणि पाठोपाठ एका ट्रेमध्ये काचेच्या दोन सुबक ग्लासांमध्ये पाणी घेऊन चिऊ बाहेर येते. कुठेही न थांबता, थोडेही पाणी सांडू न देता आत्मविश्वासाने सरळ सोफ्याकडे येणाऱ्या चिऊकडे पाहत मंजिरी उठते आणि ट्रे स्वतःच्या हातात घेत म्हणते,
काकू, तुम्ही कशाला घेतला त्रास? आम्ही घेतलं असतं ना पाणी.
त्रास कसला ग त्यात? घरी आलेल्या पाहुण्यांचं आदरातिथ्य करणं हे कामच नाही का माझं?
ते बरोबर आहे, पण
पण काय, चिऊला दिसत नाही हेच म्हणायचंय ना तुम्हाला?
हो सर, काही अपघात झाला होता का काकूंना लग्नानंतर?
नाही नाही, अपघात वगैरे काय नाही. तुमची काकू जन्मतःच पूर्ण अंध आहे.
काय?
काय, जन्मताच?
जन्म?
पण मग
तुमच्या सरांनी या आंधळीशी लग्न कसं केलं असाच प्रश्न आलाय ना तुमच्या मनात?
नाही, तसं नाही.
अरे स्पष्ट विचारा, काय लाजायचंय त्यात?
आमचं की नाही लव्ह मॅरेज आहे, लव्ह मॅरेज.
काय लव्ह मॅरेज?
काय लव्ह मॅरेज?
हो हो, लव्ह मॅरेज. अगदी चार चौघांसारखं डेटिंग करून, आणाभाका घेऊन आणि आई वडिलांचा विरोध पत्करून लग्न केलंय आम्ही.
इंटरेस्टिंग आहे फार. पण सर, कधी जाणवू नाही दिलं तुम्ही तसं कॉलेजमध्ये?
आणि मंजिरी, गॉसिपमध्येही कधी चर्चा नाही ऐकली अशी.
अरे मी काही मेहरबानी नाही केली हिच्यावर. आनंदाने स्वखुशीने तिच्या गुणांवर रूपावर भाळून अक्षरशः पळवून नेऊन लग्न केलंय तिच्याशी.
माय गॉड, पळवून आणून म्हणजे मस्त थ्रिलिंग नाट्य घडलं असणार आहे एकंदरीत.
पण पळवावं का लागलं सर? विरोध होता का?
नुसता विरोध नाही, कट्टर विरोध होता.
अरे ही कुलकर्णी कन्या उशिरांच्या घरात कशी देणार?
म्हणजे जात आडवी आली म्हणायची.
हो, तिच्या घरी माझी जात आणि माझ्या घरी तिचं अंधत्व.
फार अभिमान वाटतो आम्हाला सर तुमचा. किती आनंदाने, सुखाने, आपुलकीने, सौजन्याने, मुख्य म्हणजे हसत खेळत आयुष्य जगताय तुम्ही.
हो ना, अगदी चिऊ काऊ सारखं.
अरे या चिवकाऊची पण एक गंमत आहे.
गंमत ती काय?
गंमत ती काय?
काऊ, सांग रे यांना.
अरे लग्नानंतर चित्रा कुलकर्णीची ही झाली चित्रा उशिरे म्हणून ती चिऊ, आणि मी मूळचाच कार्तिक उशिरे म्हणून काऊ.
मग ह्या न्यायाने या मार्तंडला माकडच म्हणावं लागेल सर.
का?
अरे का काय, मार्तंड कमलाकर डफळ म्हणजे माकडच नाही का?
मग तू आहेस मनी, मंजिरी निखाडे.
<laughs> म्हणजे आज इथे योगायोगाने पक्षी आणि प्राण्यांचं संमेलनच भरलंय म्हणा की.
<laughs> सॉरी सर, लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण आम्हाला ऐकायला आवडेल तुमची ही चिवकाऊची लव्ह स्टोरी.
कशाला? कधी कॉलेजमध्ये मी जर मुला मुलींच्या फ्रेंडशिपवरून काही भाष्य केलं तर बघाल माझ्याकडे मारक्या म्हशीसारखे आणि म्हणाल मनातल्या मनात, काय शहाणपण सांगतायत.
नाही हो सर, तुम्ही आदर्श आहात आम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि तुमचा हा आनंदी संसार पाहून आनंदाने ऊर भरून येतोय आमचा.
बसा हा मुलांना, तुम्ही सरांशी गप्पा मारत, तोपर्यंत मी तुमच्यासाठी गरमागरम उपमा घेऊन येते.
नको नको काकू, अहो तुम्हाला भाजेल, चटके लागतील. नको प्लीज नको.
नाहीतर असं करता का काकू, तुम्ही मला फक्त सामान काढून द्या, मी उपमा बनवून आणते आपल्या सगळ्यांसाठी.
गप्प बसा रे तुम्ही दोघे. तुम्हाला काय वाटतं रे, माझ्या बायकोला दिसत नाही म्हणून आमच्या घरी काय जेवणासाठी डबेच लावलेत का आम्ही? अरे गधड्यांनो, मटन मच्छीपासून ते पुरणपोळ्यांपर्यंत सगळं फर्स्ट क्लास बनवते माझी बायको. उपम्याची काय गोष्ट घेऊन बसलात?
बरं मुलांनो, तुम्ही तुमच्या सरांकडून आता आमची चटकदार लव्ह स्टोरी ऐका आणि मी तुमच्यासाठी चवदार उपमा घेऊन येते बारीक शेव घातलेला.
चित्रा किचनमध्ये जाते आणि कार्तिक आपल्या विद्यार्थ्यांना आपली लव्ह स्टोरी सांगू लागतो.
आम्ही जी एल सीला होतो त्यावेळी, म्हणजे गव्हर्नमेंट लॉ कॉलेजला, एकाच वर्गात. चित्रा फ्लॅट संस्कृतीत वाढलेली आणि मी झोपडपट्टीत. अंधशाळेतल्या शिक्षकांमुळे, वाचकांमुळे, घरातल्या सुशिक्षित सुसंस्कृत वातावरणामुळे चित्राचं इंग्रजी बऱ्यापैकी होतं. मला मात्र इंग्रजीचा भयंकर कॉम्प्लेक्स होता. समजायचं सगळं, पण बोलताच काही येत नव्हतं. वर्गातली मुलं फाड फाड इंग्रजी बोलायची, मी घुम्यासारखा बसून असायचो. चित्रा पण त्यांच्या चर्चेत सामील व्हायची. मला कौतुक आणि हेवा वाटायचा. तास संपला की सगळी मुलं एका वर्गातून दुसऱ्या वर्गात निघून जायची. चित्रा मात्र आपली पांढरी काठी उघडून बाहेर जाण्याचा रस्ता शोधत असायची. माझ्या हे लक्षात आल्यावर मी तिला एका वर्गातून दुसऱ्या वर्गात नेऊ लागलो, पण काहीही न बोलता. मुळात मला मुलींशी बोलायची फारच लाज वाटायची. त्यात अंध मुलीशी बोलायचं म्हणजे तर भयंकर ऑकवर्ड फील होत होतं.
मग काय, काकूंनीच पुढाकार घेतला की काय?
अगदी बरोबर. ही कोंडी चित्रानेच फोडली. मला इंग्रजीची भीती म्हणून ती माझ्याशी मराठीत बोलू लागली. आमचा संवाद वाढला तशी मैत्रीही वाढली. कॉलेज संपलं की आम्ही लायब्ररीत बसायचो. मी तिला वाचून दाखवायचो आणि ती ब्रेलमध्ये नोट्स घ्यायची. माझं उच्चारण यथातथाच होतं. न चिडवता चित्रा मला करेक्ट करायची. तिथल्या तिथे काही शब्दांचे अर्थही समजावून सांगायची. माझे डोळे तिच्या उपयोगी तर तिची बुद्धी माझ्या उपयोगी पडत होती. अभ्यास चांगला होऊ लागला होता दोघांचाही.
ते समजलं हो सर, पण प्रपोज कोणी, कधी, कसं केलं ते सांगा ना.
हो ना सर, काळजाची धडधड वाढलीये, उत्सुकता अगदी शिगेला पोचलीये. सांगा ना, कसा होता तो नेमका क्षण?
ती एक रोमांचक कहाणी आहे. रोमहर्षकच म्हणा खरं तर.
रोमहर्षक, रोमांचक, रोमॅन्टिक काहीही असो, सांगा सांगा लवकर. I am damn excited.
ते एकोणीसशे एकोणनव्वदचं साल होतं. हिमालयन माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच एच एम आय या संस्थेने अंधांसाठी हिमालयात पहिला बेसिक माउंटेनिअरिंग कोर्स आयोजित करायचा निर्णय घेतला होता. या पहिल्या तुकडीसाठी त्यांना वीस अंध मुलामुलींची आवश्यकता होती आणि या वीस अंधांबरोबर वीस साहसी गिर्यारोहक सहकारी सुद्धा हवे होते.
म्हणजे तुम्ही दोघे सहभागी झालात की काय त्या तुकडीमध्ये?
हो हो, अगदी बरोबर. चित्राचा स्वभाव आधीपासूनच डॅशिंग. काहीतरी थ्रिलिंग ऍक्टिव्हिटी करायची तिला आवड.
आयती चालून आलेली संधी सोडेल तर ती चित्रा कसली. तिने गिर्यारोहक म्हणून स्वतःचा आणि सहकारी म्हणून माझा अर्ज मला न विचारता पाठवून सुद्धा दिला.
बाप रे, किती हा विश्वास तुमच्यावर त्यांचा. हॅट्स ऑफ टू चित्रा काकू.
ऍक्च्युअल ट्रेक सुरू झाला तेव्हा आमच्या मैत्रीचा कस लागला. एकमेकांना सांभाळत सावरत, हिंमत देत, विश्वास वाढवत, गमती जमती करत आम्ही वर वर चढत होतो. मग तो तिसरा दिवस उजाडला. जीव घेणा अनुभव देणारा आणि जीवन डोर पक्की करणारा. दहा हजार फूट खाली राथोम नदी रौद्र रूप घेऊन धावत होती. नदीवर एक लाकडी पूल होता. पूल कसला तो, दीड दोन फूट रुंदीचं फळकूट होतं ते. फळकुटाच्या कोणत्याही बाजूला पाय सरकला तर थेट नदीच्या पोटात. फळकुटाच्या दोन्ही बाजूला दोर बांधलेला होता आधारासाठी. येणाऱ्या जाणाऱ्यांच्या ओल्या बुटांमुळे फळकूट निसरडं झालं होतं. मी चित्राला सगळी परिस्थिती नीट समजावून सांगितली. एका सरळ रेषेत दोन्ही बाजूंनी दोराला धरून चालल्यास फारशी अडचण येणार नाही अशी माझी सूचना होती. चित्रा मात्र एक हात दोराला आणि दुसरा हात एकमेकांच्या हातात घेऊन चालायचं सुचवत होती. मोबिलिटी टेक्निक प्रमाणे मी पुढे राहावं असा तिचा आग्रह होता. मी चित्राचंच ऐकायचं ठरवलं. सुरुवातीचे काही क्षण आम्ही अगदी हसत खेळत आत्मविश्वासाने चालत राहिलो. फळकुटाच्या मध्यावर आल्यावर मात्र एका निसरड्या जागी माझा उजवा पाय सरकला. तो हवेत लोंबकळू लागला. मी ओरडलो, चित्रा माझा हात सोड, माझा उजवा पाय घसरलाय, माझ्या वजनाने तू सुद्धा ओढली जाशील. चित्राने अधिकच हात घट्ट धरला. ती ओरडू लागली, हेल्प हेल्प. तिचेही पाय आता लटपटू लागले होते. तिने प्रसंगावधान राखून दोर न सोडता तिने उजवा पाय फळकुटाच्या उजव्या बाजूने आणि डावा पाय फळकुटाच्या डाव्या बाजूने खाली सोडला आणि हळूहळू ती खाली बसू लागली. काही वेळातच चक्क चित्रा खाली बसली. दरम्यानच्या काळात ती हेल्प हेल्प ओरडतच होती. माझा सगळा भार आता तिच्या अंगावर होता. ती ते वजन जीवाच्या कराराने सोसत होती. एवढ्यात दोन बलदंड हात माझ्या आणि दोन बलदंड हात चित्राच्या देहाभोवती लपेटले गेले. आम्ही हवेत उचलले गेलो. कुणाच्या तरी खांद्यावरून आमचा पुढचा प्रवास पूर्ण झाला आणि अखेर आम्ही सपाट जागी येऊन पोचलो. तेव्हा कळलं की आम्हाला सुरक्षितपणे नदीच्या पल्ल्याड आणणारे ते दोन हात म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून आमचे कोर्स डायरेक्टर निमा ताशी आणि assistant course director Sanjeev Lama हे होते. जिने स्वतःचा जीव जाण्याची शक्यता असतानाही हातातला हात सोडला नाही, ती आयुष्यभर आपला हात सोडणार नाही असा विश्वास मला त्याच क्षणी मिळाला. माझा जीव वाचवण्यासाठी जिने आपल्या जीवाची पर्वा केली नाही, शर्थीचे प्रयत्न केले, त्या चित्रासाठी आपला जीव कुर्बान करायचा असा मी निर्णय त्याच क्षणी घेतला.
सुरक्षित जागी आल्याबरोबर मी चित्राला म्हटलं, I love you Chitra.
Wow, what a courageous story. अगदी रोमांच उभे राहिले सर माझ्या अंगावर. How thrilling it was या.
नुसतं बोलून चालत नाही बाईसाहेब, तसं धाडसही अंगात असावं लागतं. नाहीतर तू कुत्रे नुसते भुंकायला लागले की हात सोडून पळून जातेस मला एकटा सोडून.
असू दे, किती शूर आहेस ना ते माहितीये.
तेवढ्यात चित्रा काकू उपम्याच्या बशा घेऊन बाहेर येतात.
म्हणजे या दोघांचंही मेतकूट जमलेलं दिसतंय.
मेतकूट जमलंय हो काकू, पण लग्नापर्यंत जाईल असं वाटत नाही.
का का रे बाबा?
अहो, हा माकड म्हणजे मानवाचा वंशज आणि मी मनी म्हणजे वाघाची मावशी. जात कुळ सगळंच वेगळं, मग कसं जमणार?
<laughs>
काकू, उपमा खरंच खूप छान झालाय.
हो काकू, अगदी खरंच आवडला उपमा आपल्याला. चला सर, आम्ही आता निघतो. आलो होतो इतिहासातल्या काही शंका विचारायला, पण इतका उज्ज्वल प्रेरणादायी इतिहास शिकलो आहोत ना की आयुष्यभर लक्षात राहील आता तो कायमचा. आदर्श धडा दिलात सर तुम्ही आम्हाला. माणसातल्या कमतरता न पाहता त्याच्यातल्या सकारात्मक पैलूंकडे कसं पाहायचं ते नीट लक्षात राहील आमच्या आयुष्यभर. चला सर, येतो आम्ही.
चला काकू, येतो आम्ही.
कार्तिक आणि चित्रा मुलांसोबत दरवाजाकडे जात त्यांना निरोप देतात.
चला रे मुलांनो, ऑल the best.
आणि लग्नाला बोलवा रे.